माझं वय 70 आहे. पोरांना सांगितले, नातूनला सांगितले, पेरणा बीजवाल्यावर ततनं जाण्याचं कायम बी. त्यांच्या आजोबापासून मी जातोय, कुठं सुद्धा जायचं नाही, फसवणूकच कधी होत नाही. मग वळकाचं असू द्या, भेंडीची असू द्या, गवारीची असू द्या, कुठलं बी बी घेऊन यायचं तर पेरणा बीज ततनच घेऊन यायचं. एक नंबरनं तर बी मिळतंय. आज चांगली मोहोळच्या पाहुण्यांना, गोटवाडीच्या पाहुण्यांना, पाटकुलच्या कुठल्या बी पाहुण्यांना मी सांगतो ततनच घेऊन जावा. नमस्कार, माझं नाव संपत भागवत कोळेकर, नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी तुरी केल्या होत्या. 5 फुटाची सरी सोडली, 4x4 वर लागण केली आणि पहिल्या महिन्यात शेंडा मारला, दुसऱ्या महिन्यात शेंडा मारला, 10 पोत्याचा डोस टाकला आणि पॉवर ट्रॅक्टरनं बांधून घेतली. 7 फूट उंची गेली. एका तुरीला 100 फांद्या होत्या, 10 क्विंटल माल निघाला. आता ही गहू आहे बघा. मग गव्हाचं बी मी पेरणा बीज भंडाऱ्यातनंच बी आणलं होतं. ही गहू बघा असा आहे. तरश ह्या जातीचा गहू आणला. ह्याचा फुटवा बघा, गहू बघा, प्लॉट बघा, एक नंबरनं झालेला आहे. Prerana Beej Bhandar आहे ना, त्यांच्या आजोबापासून मी जातोय. आमच्या पुतण्याला, पोरांना, समद्याला सांगितलं तत्ल्याशिवाय बी कुठे घ्यायचं नाही, एक नंबरनं बी असतं. ही गहू ततनंच आणलेला आहे बघा. एक नंबरनं तर बी मिळतंय. आज चांगली मोहोळच्या पाहुण्यांना, गोटवाडीच्या पाहुण्यांना, पाटकुलच्या कुठल्या बी पाहुण्यांना मी सांगतो ततनंच घेऊन जावा. आता मकाचं बी मका आणली, मकाचं पण बी ततनंच आणतो. कुठलं बी बी त्यांच्यातलंच असतं. माझं वय 70 आहे. बाकीच्या बी शेतकऱ्याला सांगतोय ततनंच बी घेऊन यायचं. वळकाचं असू द्या, भेंडीची असू द्या, गवारीची असू द्या, कुठलं बी बी घेऊन यायचं तर पेरणा बी ततनंच घेऊन यायचं. ही तरस जातीचा गहू आहे, त्यांनी 16-17 क्विंटल सांगितलं होता, पण त्यांच्या परत जास्त माल काढून दाखवणार आम्ही. प्रेरणा बीजवाल्याबद्दल आम्हाला चांगलं बी मिळतंय म्हणून त्यांच्याबद्दल आमचा धन्यवाद.